सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात हिरकणीचे आगमन, पश्चिम महाराष्ट्रासाठी मोठी आनंदाची बातमी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आता वाघांची डरकाळी अधिक घुमणार आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पातून आणलेल्या STR 06 अर्थात हिरकणी नावाच्या वाघिणीला शनिवारी पहाटे कोयना अभयारण्याच्या कोअर झोनमध्ये यशस्वीरित्या निसर्गमुक्त करण्यात आले. या वाघिणीचा प्रवास थक्क करणारा आहे. 5 फेब्रुवारीला पेंचमधील नागलवाडी येथून तिला पकडण्यात आले. त्यानंतर रस्ते मार्ग आणि कोयनेच्या शिवसागर जलाशयातून बोटीने प्रवास करत तिला शुक्रवारी रात्री सुरक्षित स्थळी आणले गेले. पशुवैद्यकीय तपासणीनंतर तिने पाणी आणि मटणाचा आस्वाद घेतला आणि शनिवारी सकाळी 6 वाजता तिने सह्याद्रीच्या जंगलात पहिले पाऊल टाकले. सह्याद्रीत आधीपासूनच बाजी STR 03 हा नर वाघ वास्तव्यास आहे. आता हिरकणीच्या आगमनाने येथे वाघांची जोडी जमली असून यामुळे भविष्यात व्याघ्र संवर्धन आणि पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपसंचालक किरण जगताप आणि त्यांच्या टीमने हे ऑपरेशन सह्याद्री यशस्वीरित्या फत्ते केले. पेंचमध्ये PTR 123 म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वाघिणीला आता सह्याद्रीच्या गाईड्सनी हिरकणी हे साजेसं नाव दिलं आहे. जैवविविधतेने नटलेल्या या 1165 चौरस किलोमीटर क्षेत्रात आता निसर्गप्रेमींना वाघांचे दर्शन होण्याची आशा पल्लवित झाली आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आलेल्या 3 वाघिणींमुळे सह्याद्रीतलं एकंदर पर्यटनाची वृद्धी होत आहे. पर्यटकांची येण्याची संख्या वाढत आहे, होमस्टेची संख्या वाढत आहे. एकंदरच सर्व भागाचा हा आर्थिकदृष्ट्या आणि संपन्नतेचा विकास होत आहे. याचबरोबर जंगलाचं देखील संवर्धन होत आहे. सह्याद्रीमधले 3 नर वाघ अस्तित्वाला होते, त्याच्या जोडीलाच आता 3 मादी वाघ आलेले आहेत. याच्यामुळं सह्याद्रीमध्ये प्रजनन होऊन यांच्या वाघांची संख्येत वाढ होईल आणि पर्यटकांना देखील लवकरच जिप्सीच्या टूरमध्ये वाघाचं दर्शन अनुभवायला मिळेल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.